हेमंत गोडसे, संघर्षातून फुललेले नेतृत्व. नाशिकच्या राजकारणात संघर्षातून उभं राहिलेलं एक ठळक नाव हेमंत गोडसे. आज त्यांचा वाढदिवस आणि याच निमित्ताने पाहूयात त्यांचा संघर्ष, जनसंपर्क आणि राजकीय प्रवासाची एक झलक. 2014 साली नाशिकच्या राजकारणात नवा चेहरा ठळकपणे पुढे आला, हेमंत गोडसे. शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून त्यांनी विरोधकांना पराभूत करत थेट संसदेत प्रवेश केला. खासदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये संसदीय राजकारणात नवखे म्हणून ओळखले जाणारे हेमंत गोडसे पट्टीचे खिलाडी आहेत. त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं. या कार्यकाळात त्यांनी नाशिकच्या पायाभूत सुविधा, पाणी प्रश्न आणि MIDCमधील उद्योगांना चालना देण्यावर भर दिला. त्यांचा ग्रासरूट नेता म्हणून एक वेगळा ठसा उमटला. सन 2019मध्ये त्यांना पुन्हा खासदार म्हणून नशीब आजमावण्याची संधी मिळाली. नाशिक लोकसभा मतदारसंघातून एकदा निवडून गेलेला खासदार दुसऱ्यांदा हमखास पराभूत होतो, ही धारणा पक्की असलेल्याने हेमंत गोडसे यांच्या विरोधात उभे असलेले उमेदवार आणि त्यांच्या गोटात विजयाचा विश्वास होता. तर गोडसे यांच्याकडे गेल्या 5 वर्षातील कामाची शिदोरी, इतिहास बदलणार की कायम राहणार, ही उत्सुकता निकालाने दूर केली आणि हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा इतिहास लिहिला. शिवसेनेच्या मेगाफुटीनंतर 2024च्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे तिकीट घेऊन हॅटट्रिक करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसला. स्थानिक तणाव आणि पक्षातील नाराजीमुळे गोडसे यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र त्यांनी हार मानली नाही. पराभवानंतरही त्यांनी नाशिकच्या प्रश्नांवर भाष्य करणं सुरूच ठेवलं. आजही कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा मजबूत जनाधार आहे आणि त्यामुळेच गोडसे यांचं पुनरागमन होणार का, यावर चर्चेला उधाण आलं आहे. संघर्ष, संपर्क आणि सेवा या त्रिसूत्रीवर आधारित हेमंत गोडसे यांचा प्रवास आज अनेक नव्या नेतृत्वांना प्रेरणा देणारा आहे. त्यांच्या पुढील प्रवासासाठी आपली दुनियादारीकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.